नमस्कार, आपण पाहतात Solapur news twenty channel. तर दोन दिवसापूर्वी हा संपूर्ण भाग पाण्याखाली होता. आज ते पाणी ओसरून हा संपूर्ण पूल आणि हे I D B I बँकेचे नावापर्यंत पाणी आलं होतं. ते आज पूर्ण बँकेचं पाणी जाऊन नदीपर्यंत गेलेलं आहे. आज पाहू शकता आपण, आज हा वाहतुकीसाठी खुला केलेला आहे पूल. आज पाहतात आपण सोलापूर जिल्ह्यातील तिरे गावाची परिस्थिती. इथून एक सीना नदी वाहते. या नदीला आलेल्या पुराने नदीकाठचा हा संपूर्ण भाग पाण्याने व्यापून गेला होता. तर आज ते पाणी कमी झाल्यानंतर गावाची असलेली परिस्थिती आपण Solapur news twentyच्या माध्यमातून पाहत आहात. या तिरे गावाच्या आजूबाजूच्या पंधरा वीस गावांसाठी कार्यरत असलेली ही I D B I bank, ही बँकेचा संपूर्ण भाग पाण्याखाली गेला होता. ती आज संपूर्ण मोकळी झालेली आहे.